गेल्या काही वर्षांपासून हँडलूम आणि प्युअर सिल्क साड्या वापरण्याचं प्रमाण वाढलंय. अशा महिलांसाठी द सारी स्टोरी हे दुकान उपयुक्त ठरेल असा विश्वास bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील राजारामपुरी इथं द सारी स्टोरी दुकानाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. उद्योजिका श्रुती भोसले चव्हाण यांची गडवाल सिल्क आणि चंदेरी साड्यांच्या उत्पादनांची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीतून तयार झालेल्या प्युअर सिल्क आणि हँडलूम साड्या थेट ग्राहकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी त्यांनी राजारामपुरी नवव्या गल्लीमध्ये द सारी स्टोरी हे साड्यांचं नवं दालन सुरू केलंय. त्याचा शुभारंभ bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते झाला. स्वतःचं उत्पादन असल्यानं कोणत्याही मध्यस्थीमार्फत विक्री न करता थेट फॅक्टरीतून ग्राहकांपर्यंत या साड्या पोहोचवण्यात येत असल्याचं श्रुती भोसले चव्हाण यांनी सांगितलं. या दालनात चंदेरी, माहेश्वरी, इरकल, नारायणपेठ, पैठणी, गडवाल, linen, cotton, Pochampally, Kanjeevaram, Uppada silk आणि डिझायनर साड्यांची मोठी रेंज उपलब्ध आहे. व्यक्तिमत्वाला इतरांपेक्षा वेगळं बनवणाऱ्या आणि अधिक खुलून दिसणाऱ्या एक से बढकर एक साड्या या दुकानात उपलब्ध आहेत. त्यामुळं वेगळी आणि हटके चॉईस असणाऱ्या महिलांसाठी हे दुकान उपयुक्त आहे. त्याचबरोबर रोज नेसण्यासाठी किंवा ऑफिस वेअर तसंच पार्टी वेअर आणि खास सणासमारंभासाठीच्या साड्याही या शोरूममध्ये उपलब्ध असून दसरा दिवाळीनिमित्त हँडलूम आणि प्युअर सिल्क साड्यांचे असंख्य नमुने इथं उपलब्ध आहेत. त्याचा ग्राहकांनी लाभ घेण्याचं आवाहन श्रुती भोसले चव्हाण यांनी केलंय. उद्घाटन प्रसंगी भोसले चव्हाण कुटुंबीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवर व्यापारी उपस्थित होते.